नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला नवरीच्या मेहंदीच्या ब्लाऊजवरची ही बॅक नेक ब्लाउज डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची आहे 13.5 इंच, त्यात 1 इंच जास्त घ्यायचं आहे तर 14.5 इंच ब्लाऊजची उंची आहे. छातीची घडी आहे 8.5 इंच, त्यात 2 इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. 2 इंच मी शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. बघा, जिथून ही रेष वळलेली आहे तिथपर्यंतच फिटिंग येणार आहे आणि उरलेला अंतर ते आपल्याला एक्स्ट्रा राहणार आहे. तर इथं आता मुंड्याचं माप टाकायचं आहे. मुंड्याची उंची घ्यायची आहे 6 इंचावर आणि मुंड्याला आकार दिलेला आहे 1.5 इंचावर. तर इथं गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे 3 इंच. तर अशा पद्धतीने माप टाकून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर इथं गळ्याची उंची टाकायची आहे. तर गळ्याची उंची आहे 9.5 इंच, त्यात अर्धा इंच जास्त घ्यायचा आहे. तर 10 इंच गळ्याची उंची आहे आणि आडव्यामध्ये 2.5 इंच बरोबर घ्यायचा आहे आणि असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि यातून आता गळ्याला आकार द्यायचा आहे. बघा, तर सुंदर अशी गळ्याची डिझाईन तयार होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथं मी डबल गळ्याला आखून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने गळा आखून झाल्याच्या नंतर याला आता व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. जिथून गळा आखून घेतलेला आहे बरोबर त्याच्या कडेने कट करून घ्यायचा आहे. तर साधी आणि सिंपल ही गळ्याची डिझाईन आहे. तर मेन फॅब्रिक इथं खाली ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून बरोबर मेन फॅब्रिक कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला असे छान छान गळ्याचे डिझाईन माझ्यासोबत शिकायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन लवकरात लवकर येतील आणि तुम्हाला अशी डिझाईन बघता येईल. तर इथं बघा काय करायचं आहे. मेन फॅब्रिक कट करून झाल्यावर मेन फॅब्रिक खाली सवाशी ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. जसा गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. आणि जिथं जिथं गळ्याला असा बघा कोन आलेला आहे त्या ठिकाणी सुई खाली ठेवायची आहे आणि पुन्हा दाब आदर उचलून कपडा फिरवून घ्यायचा आहे. असं केल्याने गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल.
बघा, कपडा फिरवून घ्यायचा आहे आणि सुई खालीच ठेवायची आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवत असताना छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन शिवायचं आहे. असं जर शिवला तर ब्लाऊजला फिनिशिंग ही खूप छान येईल आणि घाई गडबडीने ब्लाऊज जशास तसा सरळमध्ये फरफर वळवून शिवून घेतला तर गळ्याला आकार हा व्यवस्थित येणार नाही. तर इथं बघा किती छान गळा शिवून झालेला आहे. तर गळ्याच्या कडेचा उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर खालच्या साईडने मी कमरपट्टी लावून घेणार आहे. तर इथं गळ्याच्या कडेचा कपडा कट करून या गळ्याला आता जवळजवळ कट द्यायचे आहेत. जिथं जिथं गळ्याला कोन आलेले आहेत त्या ठिकाणी कट द्यायचे आहेत आणि आकार दिलेल्या त्या ठिकाणी पण कट द्यायचे आहेत. तर असं केल्याने गळा हा एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये तयार होईल. तर इथं मी खालच्या साईडला आता शिवून घेणार नाही, तर याला आता गळ्याला पलटून पुन्हा साईडने अस्तर जोडून कमरपट्टी लावून घेणार आहे. गळ्याच्या कडेनी कट देऊन झाल्याच्या नंतर आता गळा पलटी करून सवाशी करून घ्यायचा आहे. तर याला व्यवस्थित पलटी करायचा आहे आणि बघा आतमधला कपडा हा बाहेर घ्यायचा आहे. बघा किती छान गळ्याला आकार येत आहे. तर अशा पद्धतीने गळ्याला आकार आलेला आहे. तर या गळ्यावर आता एक दाब टीप द्यायची आहे. तर जसं अगोदर गळा शिवून घेतलेला होता सेम त्याच पद्धतीने आता वरी दाब टीप द्यायची आहे. बघा जिथं कोण आलेला आहे तिथं सुई खाली ठेवून कपडा वळवून घ्यायचा आहे. असं बघा थोडा ब्लाऊजचा कलर चेंज दिसत आहे, पण हा ब्लाऊज हिरवा आहे आणि त्याच्यामध्ये जरीच्या दोऱ्याने अशी डिझाईन केलेलं आहे. हे बघा दोन कलरमध्ये दिसत आहे. तर गळा शिवत असताना जिथं गळ्याला आकार दिलेला आहे तिथं कपडा आतमध्ये गेलेला असला तर त्याला बाहेर काढायचा आहे आणि व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. बघा नाही तर जशास तसं जर शिवून घेतलं तर एका साईडला गळ्याला आकार दिसेल आणि एका साईडला थोडंसं सरळमध्येच दिसेल, आकार हा व्यवस्थित दिसणार नाही. तर इथंपर्यंत आता गळा शिवून झालेला आहे. तर इथं काय करायचं आहे, आता साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. अगोदर साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडत असताना एकदम सावकाश जोडायचा आहे. खालचा आणि वरचा कपडा बरोबर आहे का नाही हे बघायचं आहे आणि मग शिवून घ्यायचं आहे. तर इथं मी डायरेक्ट वरचा आणि खालचा भाग शिवून घेतलेला नाही, तर खाली कमरेला कमरपट्टी लावून घेणार आहे आणि कपडा हाताने प्रेस करून शिवून घ्यायचा आहे.
इथं साईडने अस्तर जोडून झालेला आहे. तर आता कडेचा उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, कपडा कट करून घेतलेला आहे. तर कमरेचे टक्स मारायचे आहे दोन्हीही साईडचे. टक्स मारत असताना दोन्हीही टक्स बरोबर व्यवस्थित मारून घ्यायचे आहेत. टक्स वरी खाली होतील याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे. तर एका साईडचे टक्स मारून झाले तर दुसऱ्या साईडचेही सेम त्याच पद्धतीने इथं टक्स शिवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथं दोन्हीही टक्स मी कमरेचे शिवून घेतलेले आहेत. तर याच्यावर आता कमरपट्टी ठेवायची आहे वरच्या बाजूनी आणि शिवणामध्ये जेवढं आपलं अंतर जाणार आहे अर्धा इंच पाव इंच तेवढं इथं अंतर घ्यायचं आहे. आणि अशी पट्टी लावून झाल्याच्या नंतर त्यावर एक दाब टीप द्यायची आहे. दाब टीप देऊन झाली की परत एकदा त्या पट्टीला आतल्या बाजूला मुडपून शिवून घ्यायचं आहे. बघा, एक वेळेस फोल्ड केलेला आहे आणि त्यावर एक टीप टाकायची आहे. हात शिलाई करायची असेल तर 5 नंबरची टीप टाकायची आहे आणि जर हात शिलाई करायची नसेल तर रेग्युलर टीप ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने हा बॅक पार्ट शिवून झालेला आहे. तर याला आता इथं बघा, या ब्लाऊजच्या लेसला काठाला थोडंसं लाल आहे, तर मी इथं एक लाल कपड्याची आणि या ब्लाऊजच्या कपड्याच्या 2 कळ्या अशा इथं एकमेकावर ठेवून शिवून घेणार आहे आणि या गळ्याच्या सेंटरला ती कळी ठेवणार आहे तिथं आणि शिवून घेणार आहे. ही कळी सेंटरला ठेवायची आहे आणि बरोबर शिवून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने इथं मी कळी ठेवून शिवून घेणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर अशी गळ्याची डिझाईन कुठल्याही गळ्याची डिझाईन शिवत असताना काही जर अडचण येत असेल तर कमेंट करून विचारत चला. तर बघा, इथं सेंटरला कळी लावून झालेली आहे. तर या गळ्याच्या कडेने आता लेस लावून घेणार आहे. तर मी इथं गोल्डन कलरची लेस वापरणार आहे. जसा गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. जिथं गळ्याचा कोन आलेला आहे तिथं थोडीशी लेस मुडपायची आहे आणि कपडा वळवून शिवून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने इथं मी लेस लावून घेत आहे. तर तुम्ही कुठल्याही डिझाईनच्या गळ्याला लेस लावत असताना याच पद्धतीने लावायचे आहे. बघा, आता इथं खाली आल्यानंतर इथंही थोडंसं मी लेसला मोडपून घेतलेलं आहे. असं मोडपून घेतलं की बघा लेसचा आणि त्या गळ्याचा सेमच आकार दिसतो. बघा, जसा गळ्याला आकार आलेला होता लेस लावून घेतल्यानंतरही सेम तसाच आकार इथं दिसत आहे.
ज्या ताई नवीन नवीन ब्लाऊज शिवत आहे तर त्यांच्यासाठी तर असे गळे खूप उपयोगी पडतात, कारण की त्यांना जास्त डिझाईन असलेले गळे जमत नाही. तर असे जे नॉर्मल डिझाईन आहेत ते गळे जर कट करून तुम्ही जर शिवलात तर तुम्हाला अशी डिझाईन लवकर जमेल. तर हा नवरीला हा मेहंदीसाठी शिवलेला ब्लाऊज आहे. तर मैत्रिणींनो, ही ब्लाउज डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि साईडला घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं मी एक पॅच ठेवलेला आहे. तर डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा.